नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता रम्या ही रात्री वसुआत्यासोबत झोपलेली असते, परंतु रम्याला मात्र आता सारखा तोच तोच विचार करून आता काव्या जे त्या हॉटेलमध्ये त्या मुलाशी बोलत आहे तर त्याबद्दलचं स्वप्न तिला पडते. आता मात्र काव्या त्या स्वप्नामध्ये म्हणत असते की आपल्या अफेअरबद्दल अजूनपर्यंत कुणाला काही कळणार नाही आणि आपलं आता इथून पुढे सुद्धा अफेअरबद्दल कुणाला काहीच कळणार नाही, त्यामुळे आपलं अफेअर आहे तर ते असंच चालू राहील. आता रम्या ही अगदी झोपेत मोठ्याने ओरडत असते की नाही, मी मात्र तुमचं हे अफेअर सगळ्यांना सांगणार आहे, तुला काय वाटलं की मी आता कसं हे काय करते, म्हणून आता ती अगदी मोठमोठ्याने ओरडत असते. आणि तेवढ्यात आता वसुआत्याला जाग येते. आता वसुआत्या म्हणते की काय गं रम्या, काय झाले, तू काय बडबड करतेस? रम्या म्हणते की अगं आई, स्वप्न पडलं होतं. आता रम्या ही तिकडे बडबड करत असते की तो मुलगा मी बघितला होता, तो तिकडे होता. आता वसुआत्या विचारते की अगं कोण मुलगा, कोणत्या मुलाबद्दल बोलते तू? रम्या म्हणते की अगं मी स्वप्नात पाहिला होता. आता वसुआत्या विचारते की तू पार्थबद्दल काही पाहिलं होतं का स्वप्नात? त्यावर आता रम्या म्हणते की नाही, तो मुलगा त्या काव्याचा बॉयफ्रेंड आणि मला त्याचा चेहरा अगदी बघायचा आहे, परंतु मला स्वप्नात त्याचा चेहरा नाही दिसला. माझ्या डोक्यात मात्र फक्त आणि फक्त काव्या आणि तिच्या त्या बॉयफ्रेंड बद्दलच विचार सुरू आहेत, दिवस रात्र मला तेच तेच दिसतात. आता वसुआत्या म्हणते की का अगं कशाला तू दिवस रात्र त्यांचा विचार करतेस, अशाने मात्र तुझ्या तब्येतीत अगदी बिघाड होईल. अगं तुला माहिती आहे का मेंटली तुला अगदी स्ट्रेस येईल. त्यावर त्या रम्या ही ओरडते की असून दे, आणि माझ्या पार्थला मला मिळवायचं आहे तर मला असं शांत बसून नाही चालणार, काहीतरी प्रयत्न मला करायलाच पाहिजे. म्हणून अगदी वेड्यासारखं ती रम्या बडबड करत असते. वसुआत्या तिला अगदी समजावून सांगते की अगं रम्या तू काय करतेस, परंतु रम्या मात्र काही न ऐकून घेता आपला मोबाईल पाहते. आता मात्र ती फोन करत असते तर वसुआत्या विचारते की अगं इतक्या रात्री तू कुणाला फोन करतेस? रम्या म्हणते की अगं तुला माहिती नाही का, मी बोलले होते ना माझ्या मैत्रिणीचा तो भाऊ हॅकर आहे, त्याला विचारते की मग आपल्याला नक्की काहीतरी कळेल. आता लगेच वसुआत्या तिच्या हातातील मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणते की अगं रात्रीचे 1 वाजले, आता इतक्या रात्री कोणी कुणाला फोन करतात का? त्यावर तर रम्या खूप जोरात ओरडते की आई फोन दे म्हणून. रम्या आता अगदी जोरातच ओरडत असते, अगं आई तुला कळते का तू काय करतेस? अगं काव्या आणि पार्थ या दोघांचं लग्न मोडण्याची संधी आपल्या हातात आलेली आहे आणि ती संधी आपल्याला असे गमवायची का? आणि आई आपल्यासाठी हा गोल्डन चान्स आहे, त्यामुळे मला ह्या संधीचा फायदा करून घ्यायचा आहे, मला ह्या संधीचं सोनं करायचं आहे आणि त्या दोघांचं लग्न मला मोडायचं आहे. आणि हे बघ आई तुला कळते का, आपण जर काहीच केले नाही तर मात्र माझा पार्थ कायमच्या माझ्या हातातून निसटून जाईल ग. म्हणून रम्या आता रडत असते. आणि आई अगं मी खरंच खूप स्वप्न बघितली त्याच्याबरोबर सुखी संसार करण्याची, ते स्वप्न माझं पूर्ण होणार नाही.
आणि आई अगं त्याच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये सुद्धा नसणार नाही. म्हणून आता रम्याला खूप टेन्शन येते आणि आता ती वसुआत्याला सुद्धा हे सर्व सांगून आणखीन टेन्शन तिचं वाढवते. तेव्हा आता वसुआत्या तिला समजावते की हे बघ रम्या बाळा, अगं ऐक, असं काही होणार नाही, तू उगाच आता इतकं टेन्शन घेऊ नको, अगं विश्वास ठेव माझ्यावर. म्हणून वसुआत्या रम्याची ती अवस्था बघून रडत असते आणि रम्या सुद्धा खूप रडत असते. वसुआत्या रडत म्हणते की रम्या अगं स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस, तुझा हा त्रास मला नाही बघवत ग. हे बघ अगं गुरुजींनी भाकीत तर केलेलं आहे, मग अगदी तसेच होईल आणि तू जे काही प्रयत्न करते तर ते मी सगळं काही बघते बाळा. नियती मात्र त्या पार्थचा हात नक्की तुझ्या हातामध्ये देणारच. आता मात्र रम्या आईचंही दिलासदायक बोलणं ऐकून अगदी थोडीशी हर्ट होते आणि आता रडत सुद्धा असते. त्यावर आता वसुआत्या तिला पुन्हा समजावते की अगं तू इतकं टेन्शन घेऊ नकोस, त्या काव्याचा बॉयफ्रेंड आहे ना, तो नक्की आपल्याला सापडेल. आता रडतच रम्या विचारते की आई खरंच असं होईल का? आता वसुआत्या म्हणते की हो बाळा तू शांत हो, सगळं काही अगदी तुझ्या मनासारखं होईल. म्हणून वसुआत्या तिला पाणी प्यायला देते आणि पाणी पी आणि व्यवस्थित झोप आता. तेव्हा आता रम्या पाणी वगैरे पिते आणि थोडीशी शांत होते. आता वसुआत्या तिचा त्रास अगदी ते वसुआत्याला सुद्धा सहन होत नसतो. त्यानंतर आता इकडे जीवा आणि नंदिनी, आता जीवा आता ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो तर तो नंदिनीला म्हणतो की अगं लवकर कर जरा, कारण बाबांच्या अगदी अगोदर मला ऑफिसला जाऊन पूर्ण तयारी करायची आहे. त्यावर आता नंदिनी म्हणते की अहो ठीक आहे, इतकी कसली घाई तुम्हाला, सकाळी सकाळी मात्र खाऊन पिऊन मग मस्त ऑफिसला जायचं, एकदा की पोट हे तृप्त झाले तर डोकं कसं दिवसभर छान काम करतं. म्हणून आता नंदिनी त्याला आणखीनच एक इडली देते आणि हे बघा म्हणजे एक इडली खावीच लागेल. आता जीवा म्हणतो की नंदिनी अगं काय करतेस, माझं पोट एकदम फुटेल. आता नंदिनी म्हणते की एका इडलीने काही फरक पडणार नाही. त्यावर आता जीवा हा नाश्ता करत असतो. नंदिनी त्याच्याशी गप्पा करत म्हणते की अहो आज मात्र मी डब्यामध्ये नारळाच्या दुधातील मात्र अगदी मस्त वालाची खिचडी दिलेली आहे, मस्त तूप टाकून खा आणि जरा बाकीच्यांना सुद्धा द्या. त्यावर आता हे ऐकून जीवा म्हणतो की अगं हे जे काही तू फ्रँचचे डबे देतेच ना, तर ऑफिसला मी काम करायला जातो की जेवायला हेच मला नाही कळत. आता नंदिनीला हसू येते आणि जीवा आता पुढे म्हणतो की अगं ऑफिसमध्ये असताना मात्र मला जेवायला सुद्धा वेळ मिळत नसतो, इतरांना ऑफर करणं ही तर दूरचीच गोष्ट आहे. आणि तेवढ्यात मात्र जीवा आता डिस्टर्ब होतो. तर आता नंदिनी त्याला विचारते की काय झाले. जीवा आता म्हणतो की काही नाही. तर नंदिनी विचारते की जीवा हे बघा तुम्हाला खोटं नाही बोलता येत. त्यावर आता जीवा म्हणतो की अगं तुला सगळंच कसं काही कळतं, इतकी कशी हुशार आहे बरं तू. तर आता नंदिनी विचारते की सांगता की नाही पटकन, ऑफिसमध्ये तर अगोदर तुम्ही खूप पॉप्युलर होतात. आता हे ऐकून जीवा म्हणतो की अगोदरचा जीवा खरंच खूप वेगळा होता, कारण तो जीवाच जसा वेगळा होता, त्याची गोष्टच वेगळी होती आणि तो तसंच होता. त्याच्या मनाचे दरवाजे मात्र सगळ्यांसाठी सतत उघडे असायचे. परंतु नंदिनी अगं आत्ताचा जीवा आहे तर तो खूप धास्तावलेला असतो, अगदी सहजपणे त्याला कुणावर विश्वास ठेवावा असं नाही खरंच वाटत. परवा मात्र आता जेव्हा आम्ही प्रिंट आउट घ्यायला मात्र प्रिंटर जवळ उभा होतो. तर दोन कलिंग्स मात्र त्यांनी त्यांच्या घरच्यांना कसं फसवलं याबाबतीत चर्चा करत होते. तेव्हा मात्र मला असं वाटलं की ते माझ्याबद्दलच बोलतात की काय, परंतु नंतर मला समजले ते तर मात्र अगदी त्या डिपार्टमेंट मधील कार्तिक बद्दल बोलत होते. त्यावर आता हे सगळं ऐकून नंदिनी म्हणते की हे बघा, मी समजू शकते, परंतु आता तुमच्या मनातील हे सगळे निगेटिव्ह विचार आहे ना ते तुम्ही काढून टाका. आणि हे बघा, तुम्ही जीवा आहात, आज मात्र जी लोक तुम्हाला नावं ठेवतात उद्या मात्र तीच लोक अभिमानाने तुम्हाला त्यांच्यात घेतील. आपण जर मदतीचा हात पुढे केला तर ते बरोबर मैत्रीचा हात मात्र पुढे करतील. त्यावर आता हे ऐकून जीवा विचारतो की खरंच असं होईल का? तर आता लगेच नंदिनी म्हणते की हो, बघतच राहा की काय होते. आणि हे बघा, पटापट खा, तुमच्यासाठी आणखीनच आता इडल्या घेऊन येते. आता मात्र लगेच जीवा म्हणतो की ए हुशार बाई, अगं नको मला, अगं चकाचक बाई, सगळ्या इडल्या तू माझ्यावर संपवणार आहे की काय? त्यानंतर आता इकडे विक्रम आपल्या रूममध्ये फोनवर बोलत असतो. मानिनी आता तयार होत असते आणि रम्या तयार होऊन तेथे येते आणि विक्रमचा फोन होईपर्यंत उभी राहते. आता मात्र फोन झाल्यानंतर रम्या लगेच विक्रमला म्हणते, हे बघा मामा, अरे जेव्हापासून मी ऑफिस जॉईन केलं तर तेव्हापासून मला कोणतीही अशी मोठी जबाबदारी दिली गेलेली नाही. डिझाईन आणि डेकोरमध्ये मला खरंच खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मला हे प्रेझेंटेशन तू करून देशील का प्लीज? आता मानिनी मात्र तयार होता होता रम्याचं हे बोलणं ऐकते. त्यावर आता लगेच विक्रम म्हणतो की हे बघ रम्या, आपल्या ऑफिसच्या कामाविषयी आपण ऑफिसमध्ये बोलूयात का? त्यावर तर रम्या म्हणते की बरं ठीक आहे, चालेल. I hope म्हणजे तू स्वतः मला ऑफिसमध्ये बोलावशील आणि हे प्रेझेंटेशन देऊ देशील. तर विक्रम म्हणतो की हो नक्कीच. असे बोलून आता रम्या बाहेर निघून जाते. त्यावर आता विक्रम मानिनी म्हणतो की काय मानिनी, आज काय नाश्त्यासाठी बनवलं? आता मानिनी म्हणते की अहो, आता मानिनी म्हणत असते की काल मात्र मी या म्हणजे पाणीपुरी वगैरे केलं होतं, परंतु आज मात्र डोक्याला हात लावून म्हणते की याचा गमचा करते आणि तुम्हाला नाश्त्याला मात्र शेवपुरी देते. त्यावर आता विक्रम हसतो आणि म्हणतो की हे बघ अगं, काल मात्र जे काही मी छान असं बेरिंग पकडून केलं ना, तुला मात्र ते नाही जमणार. त्यावर आता मानिनी म्हणते की हो ते तर बरोबरच आहे, कारण नाटकीपणा करणं हे देशमुखांचंच काम आहे, आमच्या कुलकर्ण्यांकडे कोणी नाटकं नाही करत. विक्रम हसतो आणि म्हणतो की काल मात्र धमाल आली की नाही? तर मानिनी हसते आणि म्हणते की हो, आणि तुमचा हा नाटकीपणा बघून त्या दोघी इतक्या हसल्यात आणि मला म्हणत होत्या की गाल दुखायला लागले म्हणून. बरं मात्र आता विक्रम म्हणतो की अगं ते सर्व काही असून दे, परंतु माझी एक तक्रार आहे. मानिनी विचारते की काय, कशाबद्दल? आता विक्रम म्हणतो की अगं हे सगळं झाल्यानंतर मी किती वेळ तुझी वाट पाहत होतो आणि त्यानंतर मात्र मी झोपून गेलो. त्यावर त्या मानिनी लाजते आणि म्हणते की काही असतं हो तुमचं, आणि तिकडे मात्र आवरावरी कोण करणार होतं? अहो हे बघा, जर मी एकटी असते तर भरपूर वेळ मला लागला असता. आणि तुम्हाला माहिती आहे का आम्हाला कोणी मदत केली? म्हणजे मला काव्य आणि जीवाने मदत केली. आणि बघ ना अगं, त्यांच्या जोडीदारांनी त्यांना ट्रिक दिली आलेल्या आहे. आणि बघ, कुणी जर कुणासाठी काही केले त्या माणसाला सुद्धा अगदी आपल्या समोरच्या माणसाने आपल्यासाठी इतकं काही केलं तर त्या बदल्यात काहीतरी करावेसे वाटतेच ना. यावर आता मानिनी म्हणते की हो का, मग हे जे काही तुम्ही म्हणतात ना तर तोच विचार तुम्ही जीवाच्या बाबतीत करून बघा. त्यावर मात्र आता लगेच विक्रम विचारतो की म्हणजे काय? आता मात्र मानिनी म्हणते की हे बघा, आत्ता जे काही रम्या इथे आली होती आणि ती जे काही बोलत होती ते सर्व मी ऐकले आणि मी तुम्हाला खरं सांगू का, खरंच मला हे अजिबात नाही आवडतो. म्हणजे हे बघा, घरामध्ये वसुताई आणि ऑफिसमध्ये रम्या हे एकदमच असे ऍक्टिव्ह झालेले आहेत, ज्यात नाही त्यात नाक खुपसत असतात. म्हणजे हेच बघा की जीवा ऑफिसमध्ये इतकं काम करत असतो, स्वतःला मात्र सिद्ध करण्यासाठी अगदी प्रयत्न करतो, तो स्वतः इतका धडपडतो. म्हणजे हे बघा, जे काही प्रोजेक्ट असेल तर ते रम्याला देऊ नका, तुम्ही ते जीवाला द्या. त्यावर आता मानिनीचं हे बोलणं ऐकून आता विक्रम म्हणतो की हे बघ अगं मानिनी, ऑफिसच्या कामामध्ये मी कधीही भेदभाव करत नसतो आणि ऑफिसमध्ये मात्र फक्त रम्या, पार्थ, जीवा हेच आहे का, बाकीचं सुद्धा स्टाफ आहेच ना, त्यांना उगं असं वाटायला नको की बायस्ट आहे म्हणून. त्यावर आता हे ऐकून मानिनी म्हणते की अहो हे बघा, यातलं मला काही कळत नाही आणि मला सांगा मी तुमच्या ऑफिसमधलं काही बोलते का, काही म्हणते का तुम्हाला, आणि जे काही मी तुम्हाला म्हणते त्याबद्दल तुम्ही एकदा तरी विचार करा. असे बोलून मात्र आता मानिनी अगदी बाजूला जाते. तर आता विक्रम विचार करत असतो. त्यानंतर आता इकडे पार्थ आपल्या रूममध्ये फोनवर बोलत असतो आणि आता मात्र तो सोनाराला विचारतो की काव्यासाठी मी जे काही डिझायनर मंगळसूत्र बनवायला टाकले होते तर ते मंगळसूत्र कुठपर्यंत आले आणि हरकत नाही कळवा मला झाल्यानंतर, असे तो बोलत असतो. आणि त्याच वेळेस तिथे काव्या येते. काव्या मात्र आता आरशासमोर उभी राहून तयार होत असते. पार्थ तर आता खूपच खुश असतो. आता काव्या तयार होता होता पार्थला आवाज देते की देशमुख, आजपासून तुम्ही ऑफिस जॉईन करतात ना? आता पार्थ म्हणतो की हो. आता मात्र लगेच तो काव्याकडे पाहत असतो आणि काव्या मात्र आपल्या केसांना ड्राय करत असते. आणि आता आरशामध्ये तो काव्याचे रूप पाहत असतो, काव्याचे हावभाव पाहत असतो. काव्या खूपच सुंदर दिसत असते. आता मात्र पार्थ रोमांटिक होऊन तिच्याकडे पाहतो तर काव्या त्याला खुणावते की काय काय बघतात. आणि तो आता काव्याच्या मागे येतो आणि काव्याला म्हणतो की मलाच इतकं छान वाटतं, म्हणजे अभ्यासाचं पुस्तक आणून ना नाकावरून तो घसरणारा चष्मा, अशा अवतारामध्ये तुम्ही नाहीत आणि खरंच खूप छान वाटतात. परीक्षा संपल्यानंतर मात्र तुम्ही अगदी अगोदरच्या काव्या वाटतात, एकदम मोकळ्या आणि केअरफ्री असे दिसतात. अगदी मला लग्नाच्या अगोदर भेटला होतात ना, अगदी तसं दिसतात. आणि त्याच वेळेस आता काव्याला त्या क्षणाची आठवण होते, म्हणजे नंदिनी, जीवा आणि पार्थ, काव्या हे सगळेजण एकत्र चालत असताना काव्याचा पाय घसरतो आणि त्याच वेळेस तिला आता पार्थने पकडलेलं असतं. ते क्षण त्याला आठवतात. आणि जेव्हा पत्रिका अगदी ती चण चुकली होती, कारण पार्थ आणि काव्या यांचीच पत्रिका आता जुळली होती. आणि आता हे सगळं आठवता आठवता काव्या मात्र आपल्या हातावर खूप काही क्रीम घेते. आता तिला माहितीच नसते की क्रीम किती घेतली, म्हणून जोरात दाबते आणि बघते तर काय इतकी क्रीम हातावर पडली. म्हणून काव्या लगेच आता पार्थवर ओरडते की देशमुख काय हे, आणि आपला हात पुढे करते. मात्र ही पार्थवर ओरडते, तुमच्या नादामध्ये मी कायम गोंधळ घालत असते, आता मात्र इतक्या क्रीमचं मी काय करू असं ती पार्थला विचारते. त्यावर आता पार्थ लगेच म्हणतो की काही झाले तरी तुम्हाला फक्त आता सवय आहे ओरडण्याची की देशमुख. त्यावर पार्थ तिला विचारतो की ही क्रीम आहे तर ती क्रीम तुम्ही रात्री लावतात, मग आज दिवसाढवळ्या का लावतात? त्यावर मात्र आता काव्य म्हणते की ती नाईट क्रीम असते आणि ही डे क्रीम आहे. त्यावर आता पार्थ म्हणतो की काय डे क्रीम आणि नाईट क्रीम मला काही कळत नाही. बघा असं तुमच्याकडे जास्त झालेली आहे ना, मग द्या इकडे मी लावतो म्हणून तो आपला हात पुढे करतो. त्यावर मात्र आता काव्य म्हणते की हे मात्र तुमचं बरं आहे, माझं फेस क्रीम, माझं फेस पॅक हे सगळं काही तुम्हाला आवडते, म्हणजे माझा फेसवॉश वगैरे जे काही एक्स्ट्रा असेल तर ते वाया जात नाही, तर केवळ तुमच्यामुळे. म्हणजे कसं की जनरली आता मुलांना ह्या असल्या गोष्टी नाही आवडत. त्यावर आता पार्थ म्हणतो की हे बघ तुला माहिती नाही म्हणून सांगतो, अगं लहानपणी असताना खरंच मी खूप क्यूट होतो, आत्ता आहे ना त्यापेक्षा जास्त क्यूट होतो. आई मात्र मला अगदी मुलीसारखं अगदी छान तयार करायची, अगदी मुलीसारखं मी दिसत होतो, दिसायच्या अगोदर असं म्हणतो आणि परत लगेच म्हणतो की दिसत होतो. काव्याला मात्र खूप हसू येते. काव्य म्हणते की देशमुख अहो काय करायचं तुमचं, तुम्ही काय म्हणतात की लहान असताना मी खरंच खूप क्यूट दिसायचो, थांबा मी तुम्हाला आत्ता क्यूट करते. आता पार्थ विचारतो की कसं, काव्य म्हणते की थांबा मी आहे ना, म्हणून ती पार्थला हाताला धरून खाली बसवते आणि आपल्या हाताने ती क्रीम आहे तर ती पार्थच्या चेहऱ्याला लावत असते आणि त्याला चष्मा काढायला सांगते. तेव्हा आता आपल्या हाताने काव्या अगदी त्याच्या चेहऱ्याला क्रीम लावत असते आणि पार्थ मात्र तिच्याकडे खुश होत पाहत असतो. म्हणून आता काव्या प्रेमाने त्याच्या चेहऱ्याला ती क्रीम लावत असते आणि मस्त आकार तिने तो बनवलेला असतो. पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच असतो. अगदी तिचा तो चेहरा बघून पार्थला इतकं छान वाटत असतो आणि काव्याच्या नादामध्ये तो सगळं काही विसरून गेलेला असतो. पार्थ काव्य सुद्धा खूप खुश होत अगदी त्याला ती क्रीम लावते आणि अगदी त्याच्याकडे बघून हसत असते. त्यानंतर आता इकडे जीवा मात्र ऑफिसमध्ये आलेला असतो. आज मात्र प्रेझेंटेशन असल्यामुळे आता सगळ्यांची खास तयारी सुरू असते, परंतु आता जो एम्प्लॉई आहे तर त्याच्याकडे ती तयारी करायला दिलेली असते. एक महिन्यापासून त्याची प्रेझेंटेशनची तयारी सुरू असते, परंतु आज मात्र ती फाईल ओपन होत नसते, म्हणून त्याला खूप टेन्शन येते. आणि तेवढ्यात तेथे आता ती दुसरी एम्प्लॉई येते आणि ती मात्र त्याला विचारते की काय रे, झाली का तुझी फाईल ओपन आणि प्रेझेंटेशनची पूर्ण तयारी झाली की नाही असं विचारते. जीवा मात्र आता यांचं बोलणं ऐकत असतो. आता मात्र तो एम्प्लॉई आता त्या दुसऱ्या एम्प्लॉईला सांगतो की ही फाईल ओपन होत नाही, तर आता तिला सुद्धा खूप टेन्शन येते. ती म्हणते की अरे काय बोलतोस, अरे विक्रम सर बोलत होते आणि आता पूर्णपणे अगदी प्रेझेंटेशनची तयारी झाली की नाही अजून. त्यावर मात्र आता ह्या एम्प्लॉईला खूप टेन्शन येते. तो म्हणत असतो की काय माहिती की काय प्रॉब्लेम झाला, नक्की फाईल आहे ती ओपनच होत नाही आणि तुला तर माहिती आहे ना की प्रेझेंटेशनची फाईल जर ओपन झाली नाही आणि ह्या फाईलला जर काही झाले तर माझी पूर्ण एक महिन्याची मेहनत वाया जाईल. त्यानंतर आता हे ऐकून ती एम्प्लॉई म्हणते की अरे मग आता हे सर्व झाले नाही तर विक्रम सर आपल्याला सगळ्यांना सस्पेंड करतील आणि म्हणते की आपण एक काम करू, तो सिद्धार्थ आहे ना त्याला बोलू, त्याला नक्की हे सर्व जमेल. त्यावर आता लगेच हा म्हणतो की नाही, कारण तो सिद्धार्थ आज कामावरच आलेला नाही, मग आता हे सगळं कसं होणार, म्हणून दोघांना सुद्धा खूप टेन्शन येते. नक्की मी आता कोणाची हेल्प घेऊन, म्हणून त्या दोघांना खूप असं टेन्शन येते. त्यानंतर आता जीवा त्यांचं हे सगळं काही बोलणं ऐकतो आणि त्याला नंदिनीचे बोलणे आठवते.
नंदिनीने सकाळी त्याला सांगितलेलं असतं की तुम्ही जीवा आहात आणि जर तुम्ही मनाला वाईट वाटून घेऊ नका, कारण आज जी लोक तुम्हाला नावं ठेवतात ना तर उद्या तीच लोक तुम्हाला त्यांच्यात घेतील, बघतच राहा तुम्ही. असे आता त्याला विचार म्हणजे आठवल्यानंतर तो लगेच आता त्या एम्प्लॉई जवळ येतो आणि म्हणतो की मी तुम्हाला काही मदत करू का? तेव्हा मात्र ती एम्प्लॉई म्हणते की जीवा सर, तुम्हाला हे सर्व जमणार आहे का? कारण तुम्ही आत्ताच ऑफिस कुठे जॉईन केलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सर्व विचारले. त्यावर तर जीवा म्हणतो की बरं ठीक आहे, तुम्ही खेळत बसा आणि जर हे प्रोजेक्ट पूर्ण नाही झाले तर विक्रम सर मात्र किती चिडतील हे तुम्हाला तेव्हा कळेल. आणि बाबांचा राग तर तुम्हाला माहितीच आहे, ते आपल्या मुलाला अगदी शिक्षा देऊन कामावर पाठवू शकतात आणि जर हे प्रेझेंटेशन वेळेवर कंप्लीट नाही झाले तर ते तुम्हाला सुद्धा कामावरून काढू शकतात. त्यामुळे जे काही तुम्हाला करायचं असेल तर ते करा विचार करून. त्यावर लगेच आता हे दोघं एम्प्लॉई जीवाला रिक्वेस्ट करतात की प्लीज सर, तुम्ही मदत करा ना आम्हाला प्लीज. जीवा मात्र आता ते लॅपटॉपमध्ये ती फाईल ओपन करण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतो. त्यानंतर मात्र आता इकडे पार्थ आणि काव्या एकमेकांच्या जवळ असतात आणि त्याच वेळेस आता रूममध्ये विक्रम तयार होऊन येतो. आता काव्या आणि पार्थ कावरे वावरे होतात आणि लगेच बाजूला होतात. आता पार्थच्या चेहऱ्याला क्रीम लावलेली असते. पार्थ लगेच आता आपला चेहरा अगदी तिकडे वळवतो. आता मात्र विक्रम त्याला विचारत असतो की अरे तू आजपासून ऑफिसला जॉईन होणार आहे ना? आता पार्थ लगेच चेहरा लपवतो आणि बाबा असे म्हणतो. तर काव्या म्हणते की हो बाबा, अहो आजपासून ते ऑफिसला जॉईन होणार आहे. तर विक्रम मात्र आता आरशामध्ये हा पार्थचा चेहरा पाहतो आणि अगदी जोरजोराने हसायला सुरुवात करतो. आता विक्रम इतका हसतो आणि काय हे असं विचारून म्हणतो की अरे पार्थ, आज सुद्धा तू ऑफिसला येऊ नको, मी तुला सुट्टी वाढवून देतो. पार्थ मात्र अगदी पूर्ण कावराबावरा होतो आणि म्हणतो की नाही, थोडीशी गंमत. आता विक्रम म्हणतो की अरे ही गंमत आहे का, म्हणजे माझ्यासारखं काही नवीन आहे का? आता हे ऐकल्यानंतर काव्य म्हणते की एक मिनिट, म्हणजे बाबा तुम्हाला नक्की काय म्हणायचं? बघ अगं, जेव्हा तू माहेरी गेली होती ना तेव्हा मात्र. आता पार्थ म्हणतो की बाबा राहून द्या, कशाला सांगतात बरं. असा एकटाच मात्र तो चेहऱ्याला क्रीम चोपडत बसला होता. म्हणजे बायकोच्या आठवणीत मात्र असं एकट्यानेच चेहऱ्यावर क्रीम फासून टिपक्यांची रांगोळी काढण्यापेक्षा तिच्याच हाताने मात्र अगदी अशी चेहऱ्यावर चंद्रकोर काढणं हे अगदी बेटर असते. आता काव्या आणि पार्थला खूप हसू येते. आता दोघेही लाजतात. विक्रम म्हणतो की काय पार्थ, आज ऑफिसला येतोय ना, मग येताना चेहरा उजळून निघेल अगदी छानपैकी. तर काव्याला सुद्धा खूप हसू येते. आता पार्थ मात्र खूप हसतो आणि विक्रम सुद्धा हसून त्या दोघांची गंमत करत आता बाहेर निघून जातो. आता विक्रम बाहेर गेल्यानंतर आता हे दोघे इतके हसतात. आता हसता हसता काव्या देशमुखला म्हणजे पार्थला म्हणते की देशमुख, अहो मी तुमचं काय करू? आणि नाही, बास झाले आता, विक्रम काकांसमोर झाली तेवढी फजिती बास, आता तुम्ही बसा बरं. म्हणून ती पार्थच्या हाताला धरते आणि पुन्हा त्याला खुर्चीवर बसवते आणि चला मी तुमची क्रीम अगदी व्यवस्थित पुसून देते, म्हणजे कोणी ओळखणार नाही.
आता मात्र पार्थ म्हणतो की आता ते करून काय उपयोग, कारण बाबांनी तर बघितलेलं आहे आणि बाबा मात्र आता ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगत बसणार. त्यावर आता हे ऐकून काव्या म्हणते की काय बोलतात, म्हणजे सगळ्यांच्या समोर आता विक्रम काका आपल्याला करणार का? त्यावर तर लगेच पार्थ म्हणतो की ऑफर काय, अहो काव्या देशमुख आपण मात्र एन्जॉय करायचा. त्यावर आता लगेच काव्या म्हणते की एन्जॉय करायचा, मजा करायची एवढंच फक्त तुम्हाला माहिती असेल. एन्जॉय करायला आणि मज्जा करायला फक्त आणि फक्त तुम्हाला कारण हे बाकी असतं. तर आता पार्थ तिला म्हणतो की तुम्हाला फिसकारायला कारण लागतं अगदी तसेच ना. त्यावर आता काव्या म्हणते की काय करणार पार्थ देशमुख, अहो जर मी फिसकारले नाही तर तुम्हाला चैन पडत नाही. त्यावर आता पार्थ हसतो आणि तेच तर असे म्हणून ती आपली लव्ह लँग्वेज आहे असे म्हणतो. काव्या आता हसते आणि आता ते आहेच असं म्हणते. आता पार्थ उठतो आणि आलोच मी असे बोलून काव्या मात्र आता अगदी त्या जे काही लव शब्द त्याने वापरलेला असतो तर त्याबद्दल विचार करते आणि स्वतःला म्हणते की काय लव लँग्वेज म्हणून ती आता विचारात पडते. त्यानंतर आता इकडे जीवा मात्र अजूनपर्यंत ती फाईल ओपन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेवटी मात्र हे सगळं काही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आता हे बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. आता मात्र हे सगळं झाल्यानंतर तो एम्प्लॉई इतका खुश होतो आणि म्हणतो की खरंच सॉरी, मी तुम्हाला खूप काही बोललो जीवा सर, तुमच्या बायकोच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला खूप काही बोललो, तुम्हाला नावं ठेवलीत, परंतु खरंच तो माझा एक गैरसमज होता आणि आज तुम्ही माझी इतकी मोठी मदत केली, मला वाचवलंस, thank you so much असे म्हणून तो आता लगेच जीवा म्हणतो की ठीक आहे, होतं असं कधीतरी आणि मी सगळं काही ते विसरलं आता. तेव्हा तो एम्प्लॉई लगेच आता जीवाबरोबर मैत्री करण्यासाठी आपला हात पुढे करतो आणि फ्रेंड्स असं म्हणतो. तर आता जीवाला पुन्हा नंदिनीचं बोलणं आठवतं, आपण जर मदतीचा हात पुढे केला तर ते बरोबर आपल्यासमोर मैत्रीचा हात धरतात, हे मात्र आठवून त्याला खूप आनंद होतो. आणि शेवटी आज त्याच्या ऑफिसमध्ये तसाच काहीतरी प्रकार घडलेला असतो. जीवा इतका खुश असतो आणि तो लगेच आता त्या एम्प्लॉईच्या हातामध्ये मदतीचा हात देतो आणि दोघे आता अगदी एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात. आता ह्या ऑफिसमधील सगळा काही स्टाफ मात्र आता उठून उभा राहतो आणि ह्या दोघांसाठी टाळ्या वाजवतो. जीवा आज खूपच खुश होतो, ते पण आता नंदिनीच्या एका कानमंत्रामुळे आज सगळं काही अगदी त्याच्या मनासारखे होते. तर मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जीवा इतका खुश झालेला असतो आणि जेव्हा तो घरी येतो तर नंदिनीला उचलतो, नंदिनीला अगदी उचलून तो गोल गोल अगदी आनंदाने उड्या मारतो. आता नंदिनी विचारते की काय, जीवा म्हणतो की आज मात्र मला आयुष्यात अगदी काहीतरी करण्याची संधी मिळाली आणि परत म्हणतो की पण मला जरा काही टेन्शन सुद्धा आलेलं आहे. तर नंदिनी मात्र ड्रॉवर मधून एक बॉल घेते आणि तो बॉल जीवाकडे फेकत म्हणते की हे बघा, ह्या बॉल सारखं जे काही टेन्शन आहे तर ते या बॉल सोबत दूर फेका. जेव्हा आता काव्या ही रूम मध्ये येते तर काव्यासाठी पार्थने रूम मस्त डेकोरेशन केलेली असते आणि अगदी पॉपकॉर्न सुद्धा आणलेलं असतं. काव्या हे सर्व पाहते आणि विचारते की देशमुख हे सर्व काय आहे. आता लगेच पार्थ तिच्या हातामध्ये पॉपकॉर्न देतो आणि तिला भरवतो. काव्या आता पार्थला जवळ घेते आणि काव्या आणि पार्थ मात्र अगदी दोघंही तो काव्याच्या तोंडातील पॉपकॉर्न आहे तर तो आपल्या तोंडाने मात्र ती पार्थला भरवायला जाते आणि पार्थला जवळ घेते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.